ज्या उमेदवाराने पराजय मुलाचा केला त्याचाच फॉर्म भरण्यासाठी दादा तिथं जर येत असतील तर याच्यावर समजून घ्या की दादाची आजची परिस्थिती काय त्याच्याच बरोबर दादा ह्या सगळ्या गोष्टी विसरल्या असतील तरी मला पारला सांगायचंय मी काय विसरलेलो नाही ज्या व्यक्तीने तुझा पराभव केला त्या व्यक्तीच्या विरोधात प्रचार करण्यासाठी हा तुझा भाऊ इथं आलेला आहे वातावरण इथं जो काही आम्ही सर्वे केल्यानंतर कार्यकर्ते लोकांशी बोललेलो आहे संजोग वगैरेच्या बाजूने इथं वातावरण आहे मशालच्या बाजूला आणि नक्कीच मला असं वाटतं की संजय वगैरे हे या भागाचे नवीन खासदार असतील दादा मागच्या निवडणुकीमध्ये ज्यांचा पराभव केला होता तेच विरोधी पक्षाचे म्हणजे विरोधी पक्षाचे उमेदवार आहेत आणि दादा त्यांचे फॉर्म भरायला आले होते याकडे अजयदादा साहेबांना वडील म्हणून मानायचे वडिलाला सोडून स्वतःचं साम्राज्य राखण्यासाठी तसंच काही कारवाई त्यांच्यावर ज्या होणार होत्या त्यापासून लपून राहण्यासाठी ते महायुती आणि भाजप बरोबर गेलेले आहेत त्यामुळे तिथं वडिलांचा त्यांनी विचार केला नाही आणि ज्या व्यक्तीने मुलाचा पराजय केला तो सुद्धा कमी लीडली नाही खूप मोठ्या लीडली केला त्या सगळ्या गोष्टी विसरून जाऊन ज्या उमेदवाराने पराजय मुलाचा केला त्याचाच फॉर्म भरण्यासाठी दादा तिथं जर येत असतील तर याच्यावर समजून घ्या की दादाची आजची परिस्थिती काय त्याच्याच बरोबर दादा ह्या सगळ्या गोष्टी विसरल्या असतील तरी मला पार्थला सांगायचंय मी काय विसरलेलो नाही ज्या व्यक्तीने तुझा पराभव केला त्या व्यक्तीच्या विरोधात प्रचार करण्यासाठी हा तुझा भाऊ इथं आलेला आहे आणि ज्या ज्या कार्यकर्त्यांनी तुझा प्रचार हा केला होता ते कार्यकर्ते अजून सुद्धा साहेबांबरोबर आहेत आणि जे आपले बारने उमेदवार आहेत विरोधी पक्षाचे महायुतीचे त्याच्या विरोधात आम्ही सर्वजण इथं लढत आहोत दादा विसरले असले तरी आम्ही विसरलेलो नाही निवडणुकीमध्ये बदला हा काढण्यापेक्षा संजोग निवडून आणणं हे फार महत्वाचं आहे त्यासाठी जे काय खरंय ते मी बोलेल आणि जे योग्य आहे ते मी बोलेल आणि लोकांची भूमिका प्रचाराच्या माध्यमातून मी मांडत राहील दादा असा आरोप केला की आपली उमेदवारी म्हणजे जिल्हा परिषदेची शरद पवार साहेब द्यायला तयार नव्हता आपण पक्ष लढणार होत तरी मी उमेदवारी दिली असं काही गोष्टी अजितदादा खऱ्या बोलतात काही गोष्टी खोट्या बोलतात खऱ्या काय आहेत एबी फॉर्म त्यांनी मला दिला कारण महत्वपूर्ण एबी फॉर्म देण्याची जबाबदारी साहेबाने प्रेमाने आदराने विश्वासाने अजितदादांकडे दिली होते आणि मग त्यांनी तो मला एबी फॉर्म दिला जिल्हा परिषदचा तो मी घेतला हो त्यांनी तो मला दिला त्यानंतर जिल्हा परिषद मला लढायची होती हो लढायची होती तो मी लढलो मी अपक्ष लढणार होतो का तर नाही साहेब म्हणत होते का की तू जिल्हा परिषद लढू नको काही प्रमाणात हो त्यांनी असं सांगितलं होतं आमदारकी आणि खासदारकीचा विचार का होत नाही पण मीच म्हणालो होतो मला लहान पदापासून सुरू करायचं अशी ही खरी गोष्ट आहे दादांनी सांगितलेली गोष्ट पन्नास टक्के खरेदी पन्नास टक्के खोटी आहे पन्नास टक्के याच्यासाठी खोटी कारण का आता ते भाजप बरोबर गेलेले आहेत भाजप शंभर टक्के खोटं बोलतात आता दादा पन्नास वर पोहोचले पुढच्या काही दिवसात ते शंभर टक्के खोटं बोलतील अशी परिस्थिती येण्याची सुरुवात झालेली आपल्याला सगळ्यांना बघायला मिळेल सिक्युरिटी देण्यात आली तर झेड द्यायला पाहिजे होती मोदी साहेबांना जी सिक्युरिटी त्यांना मिळायला पाहिजे होती सागर बंगला जो आहे देवेंद्र फडणवीस साहेब ते नेत्याला सिक्युरिटी देतात नेत्यांच्या मुलांना सिक्युरिटी देतात त्याच्याचबरोबर आमदारांना सिक्युरिटी देतात पण जिथं कोयता गँग आहे ज्यात सामान्य लोक अडचणी देतात जिथं गोळीबार होतो सामान्य लोक अडचणी देतात महिलांवर अत्याचार या महाराष्ट्रामध्ये वाढले त्याबद्दल ते काहीच करत नाही मी तर म्हणतोय फक्त एवढी सिक्युरिटी कशाला मागे दोन रणगाडे दिले तरी त्याचा फायदा होईल कारण लोक महायुती आणि भाजपच्या विरोधात आहेत त्यामुळे उद्या जाऊन जर नाराज झालेला एक भाजपचा कार्यकर्ता सुद्धा भाजपवर नाराज असणारा तो सुद्धा काय करू शकेल त्यामुळे दो दोन रण रणगाडी द्यायला काय हरकत नाही असं मला वाटतं सुनील शेळकेंनी देखील एक काल वक्तव्य केले की रोहित पवार आणि जितेंद्र आवड यांचं करणं मुश्किल होईल जर अजित पवारांनी काही गोष्टी समोर आणल्या मी अजितदादांना सुद्धा चॅलेंज करतो शेळकेंना चॅलेंज करतो की शेळक्यांच्या नेते म्हणजे अजितदादांमध्ये जर कुठंतरी हिंमत असेल तर त्यांनी एक पत्रकार परिषद घ्यावी मी स्वतः येतो दादा स्वतः येतील आणि मग दादांनी माझ्याबद्दल जे काय बोलायचं ते बोलावं मी दादांबद्दल जे काय बोलायचं देईल मी उत्तर तर माझ्याबद्दलचे देऊ शकतो दादा माझ्या प्रश्नाचे उत्तर देऊ शकतील का आता तुम्ही बोललात ना रस्त्यावर फिरणं अवघड होईल मी चॅलेंज स्वीकारलेला आहे आता मी चॅलेंज करतो पत्रकार परिषद मध्ये ओपन मध्ये होऊ द्या दूध का दूध पाणी का पालन आहे का तुमच्या नेत्यांमध्ये तो चॅलेंज घेण्याचा एक आत्मविश्वास